PHALTAN Koregaon विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपक चव्हाण साहेबांच्या प्रचारानिमित्त आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक, आपले नेते आदरणीय संजू बाबा, बरीच नावं आहेत आणि मला मोजून तीस मिनिटं मिळालेत, त्यामुळे मंचावर उपस्थित असलेले या भागातील सर्वच नेते मंडळी, महाविकास आघाडीचे सर्वच नेते मंडळी, चार दिवसापूर्वी महाविकास आघाडीच्या सर्वच नेते मंडळींनी मुंबईमध्ये सभा घेतली आणि सभा घेतल्यानंतर त्या ठिकाणी देशाचे नेते राहुल गांधी साहेबांनी सरकार आल्यानंतर पहिल्या शंभर दिवसामध्ये महाविकास आघाडी महाराष्ट्रात काय काय राबवणार हे सांगितलं. विशेषतः महिलांसाठी नुसते पंधराशेच नाही तर आता तीन हजार रुपयेचं अनुदान देणार असं सांगितलं. आता तेल पण वाढत चालले, डाळीच्या किमती पण वाढत चालले, वरनं माहेरी सोडायचं म्हणले की दाजी लोकांच्या खिशाला चाट लागतोय. म्हणून महाविकास आघाडीने ठरवलंय सगळ्या भगिनींना महाराष्ट्रात कुठेही एसटीन जायचं असेल तर ती फुकट, फ्री. दाजीच्या कारभाराला हात लागला पाहिजे म्हणून शेतकऱ्यांसाठी तीन लाखापर्यंत कर्ज माफ करायचं महाविकास आघाडी सरकारने ठरवलं. म्हणजे इमानदार शेतकरी आहेत किंवा पाऊस पाण्याने चांगले आहेत, कॅनॉल बागायत खाली आहेत, अशा लोकांसाठी, इमानदारीने कर्ज फेड करणाऱ्या लोकांसाठी वर्षाला पन्नास हजार रुपयेचं कर्जावरती अनुदान द्यायचं सुद्धा जाहीर केलेलं आहे. आपण सगळ्यांनी जर पाहिलं, केंद्रातलं जे सरकार आहे त्यांनी जाहीर केलं पंतप्रधानांचं आरोग्य कार्ड पाच लाख रुपये, कुणी घेतला का इथं असलेला फायदा त्याचा?
परंतु महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सरकार असताना आपण प्रत्येक दवाखान्यात स्कीम चालू केल्या. आता महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की सरकार आल्या आल्या पहिल्यांदा या राज्यातल्या जनतेचा, आणि कुठला आजार पाच लाखाच्या आत होतोय मोठा दुरुस्त आता नाही, दहा लाख पंधरा लाख असा करतो. त्यामुळं महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की आता ही मर्यादा पंचवीस लाखापर्यंत न्यायची आणि सगळ्या कुटुंबाचं त्यात आरोग्याच्या बाबतीतले सगळे ऑपरेशन झाले पाहिजे. आणि सगळ्यात कळीचा मुद्दा की राज्यामध्ये गेल्या वर्ष दोन वर्षामध्ये आपण पाहिलं असेल प्रत्येक जाती धर्मात कसा तेढ निर्माण होईल. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, एकत्र आलीच नाहीत पाहिजे, एकत्र नांदलीच नाहीत पाहिजे, गावाचा कारभार एकत्र झालाच नाही पाहिजे, म्हणून एकामेकाच्या अंगावरती सोडून दिले सगळे. आणि आपण आज कोणत्या विचारातनं चाललेलो आहे, म्हणजे हरियाणात केले ह्यांनी तो प्रयोग महाराष्ट्रात करण्याचा प्रयत्न ह्यांचा चालू आहे. आपल्या महाविकास आघाडीने सांगितलेलं आहे की पहिल्यांदा आल्या आल्या सरकार ज्यावेळेस जनगणना होईल ती जातनिहाय जनगणना महाराष्ट्रामध्ये होईल आणि आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्यावरून महाराष्ट्रात जेवढे वंचित आर्थिकदृष्ट्या मागासलेले असतील, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले असतील, जे काही निकष सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून लागतात ते सगळे निकष लावून महाराष्ट्रात ज्या ज्या जाती पिछाडलेल्या आहेत त्यांना सगळ्यांना मर्यादा वाढवून त्या आरक्षणात बसवायचं. मग ते पन्नास टक्क्यावरून सत्तर पंच्याहत्तर टक्क्यावर गेलं तरी काय हरकत नाही. मग मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम असेल, लिंगायत असेल, अजून काही इतर जाती असतील, या सगळ्यांना आरक्षणाचा फायदा मिळवून द्यायचा या दृष्टिकोनातून सरकारने निर्णय घेतलेला आहे. आता राहिली आमची तरुण पिढी, त्यांना सुद्धा जे सुशिक्षित बेकार आहेत, सध्या कोणाला काम नाही, अशा सगळ्या तरुणांना महिन्याला चार हजार रुपये भत्ता द्यायचा सुद्धा पहिल्या शंभर दिवसात निर्णय घेतलेला आहे. एकीकडं हे मोठ्या मोठ्यानं सांगतायत की आम्ही एवढे उद्योग आणले, तेवढे उद्योग आणले. तर पत्रकार मंडळी बसलेली आहेत सगळे. एक चार दिवसापूर्वी लोकसत्ता पेपरला बातमी आली, पंतप्रधानांचं जे आर्थिक सल्लागार मंडळ आहे त्यांनी देशातल्या प्रत्येक राज्याचा जी डी पी किती आहे आणि देश स्वातंत्र्य झाल्यापासून आतापर्यंत काय काय झालं, कोणतं राज्य कसं प्रगतीवर गेलं आणि खाली आलं वर गेलं, तर महाराष्ट्राच्या बाबतीत जी डी पी जो आहे तो जाहीर केला त्यांनी, त्यामध्ये एकोणीसशे ऐंशी साली आपल्या महाराष्ट्राचा जी डी पी चार चौदा पॉईंट दोन होता. एकोणीसशे नव्वद साली तो चौदा पॉईंट सहा झाला. दोन हजार दहा साली हा पंधरा पॉईंट दोन झाला आणि आता किती झाला दोन हजार चोवीसला तेरा पॉईंट शून्य तीन. ही माझी मनाची आकडेवारी नाही आहे, पदन पंतप्रधान कार्यालयाने त्यांना जे सल्ला देतात त्यांनी जाहीर केलेले आहे. आणि आपल्या मागून गुजरात असेल, तामिळनाडू असेल, नवीन निर्माण झालेलं तेलंगणा आहे, आंध्र आहे विभाजन होऊन, यांचं दरडोई उत्पन्न देशाच्या दरडोई उत्पन्नापेक्षा जास्त झालेलं आहे. म्हणजे उद्योग कुठं गेले बघा सगळे, आणि हे आपल्याला गंडवत आहेत सगळी, फसवण्याचं काम चाललेलं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये किती नोकर भरती निघाली. मी बसल्या बसल्या सगळे मुद्दे आठवत होतो आणि लिहून काढत होतो. संजू बाबा, दोन हजार नऊच्या आधी महाराज साहेब महाविकास आघाडीमध्ये होते, विजयसिंह मोहिते पाटील साहेब महाविकास आघाडीमध्ये होते. तुम्ही दहा वर्ष जरा थोडं मागं जाऊन आठवा सगळ्यांनी. त्यावेळेस शासकीय भरती निघायच्या, तलाठ्यांच्या निघत असतील, ग्रामसेवकाच्या निघत असतील, शिक्षकांच्या निघत असतील, पोलीस भरतीच्या निघत असतील. परीक्षा कुठं होत होत्या? कलेक्टर ऑफिस परीक्षा अरेंज करायची, सी ओ घ्यायच्या, तिथले तिथं परीक्षा व्हायची आणि भरती व्हायची. परीक्षा शुल्क नावाचा विषयच नव्हता. आठवड्यात तर ऑर्डर पडायच्या आणि आकडा सुद्धा त्यावेळेस भरतीचा पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार प्रत्येक डिपार्टमेंटचा असायचा. गेले तीन वर्ष बघा परीक्षा कोण घेते? सगळ्या खाजगी कंपन्या. त्याला प्रत्येक परीक्षेला वेगळी फी भरायची पोरांनी. बरं, फी भरायची ती भरायची, वर्षभर अभ्यास करायचा. परीक्षा देऊन झाल्यानंतर सगळ्या महाराष्ट्राला कळते की पेपर फुटला. म्हणजे अख्ख्या वर्षभर मेहनत करायची पोरांनी. आता तर नवीन खोळ काढलं मागच्या आचारसंहिता लागायच्या आधी, शिक्षक भरती सुद्धा कॉन्ट्रॅक्ट बेसवर करणार आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरने भरलेलं राज्य आहे. अलीकडे बघा तुम्ही, तीन वर्ष झेडपीचं इलेक्शन झालेलं नाही. मागचे दिवस आठवा, संजू बाबा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, सरपंच पुढं बसायचा, माग ग्रामसेवक असायचा. कॉन्ट्रॅक्टरचा तर विषय गाडीत नव्हताच कोणाच्या. ते जायचे झेडपी सदस्य, बाबांना पत्र दिले की सीओ कडनं ऑर्डर घेऊन गावात येऊन कामं चालवायची. आता उलट आहे, कॉन्ट्रॅक्टर पुढं बसतो, सरपंच मागं बसतो, त्याच्या शेजारी ग्रामसेवक बसतो, मग जाते साताऱ्याला.
आणि कॉन्ट्रॅक्टरने वजन ठेवलं की काम मंजूर, त्या सरपंचाला काही किंमत नाही. जाईल तिथे. हे छोटं उदाहरण सांगितलं. पत्रकारांना आठवत असेल की पुण्याचा जो बायपास आहे, गडकरी साहेबांनी सांगितलं होतं की तो नॅशनल हायवेकडे वर्ग करा, मी तीन हजार कोटीत करून देतो. त्याचं दिलंच नाही महाराष्ट्र शासनाने ते हायवे, स्वतः करायला घेतलं एम एस आर डी सीकडे. तीन हजार कोटीत गडकरी साहेब सांगत होते करून देतो. त्याचं काय तर टेंडर पंधरा का वीस हजार कोटीचं निघाले. म्हणजे खायचं प्रमाण किती आहे. जो चांगलं करते त्याला चांगलंच म्हणलं पाहिजे ना. गडकरी साहेबांनी चांगलंच केलं देशाचं, बाजूला करून ठेवले त्यांना. अशा पद्धतीचं भ्रष्टाचारीने पूर्ण भरलेलं हे सरकार आहे. दुपारीच मी गाडीत बसल्या बसल्या बातम्या बघत होतो, त्याच्यावर एक पुढारीची बातमी बघितली, पुढारी न्यूजची. त्यामध्ये सांगितलं की महाराष्ट्रात एक मोठा प्रकल्प भारत सरकारची जी गेल म्हणून कंपनी आहे त्या कंपनीचा प्रकल्प पन्नास हजार कोटीचा तो मध्य प्रदेशला गेला. म्हणजे किती काळजीपूर्वक ही तीन माणसं आहेत वर बसलेली, एक सी एम आणि दोन डेप्युटी सी एम, तिघं तिघं असताना जाते. इथं काहीतरी भाषणं झाली मागच्या चार पाच दिवसात. फलटणची तुलना बारामतीशी केली. बारामतीकडे मुख्यमंत्रीपद उपमुख्यमंत्रीपद किती दिवस आहे हे सांगा की. आम्ही सभापती होतो फक्त, आधी राज्यमंत्री मग कॅबिनेट. हे माझं तर मत आहे फलटणची तुलना सातारा जिल्ह्यातल्या इतर तालुक्यांशी करा ना, मग कळल प्रगती काय आहे ते तुम्हाला. महाराज साहेब महायुतीत आहेत, द्या त्यांच्याकडे मुख्यमंत्री, मग कसं होत नाही बघू. पश्चिम महाराष्ट्राचं जर आपण पाहिलं सगळ्यांनी, यशवंतराव चव्हाण साहेबांनी, वसंतदादांनी, तात्यासाहेब कोरे असतील, आमच्या आजोबा सहकारमहर्षी असतील, मालोजीराजे असतील, या लोकांनी सहकार रुजवला पश्चिम महाराष्ट्रामध्ये. इथं टीका झाली परवा की ते श्रीराम चालवायला दिला.
विकला तर नाही ना प्रायव्हेटला, किंवा महाराज साहेबांनी त्रास देऊन संचालक मंडळाला हजार कोटीची प्रॉपर्टी पन्नास कोटीत विकत घेतली नाही ना. ती शेतकऱ्यांच्या मालकीची संस्था ठेवली ना. चेअरमन आणि संचालक काय असतात? विश्वस्त असतात फक्त. सहकार का वाढलं इथं? खाजगीकरणाच्या विरोधात जाऊन कारखानदारी उभी राहिली एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये. जुनी मंडळी आहेत इथं. तुम्ही तर मगाशी भाषणात सांगितलं खलाट्यांनी, जरंडेश्वरचं काय झालं, आणि हे सगळे आमची मोजमाप काढायला निघाले. माझ्यावर पण बोलले, मला कळतंय किती काय कपॅसिटी आहे, मोहिते पाटलांची कपॅसिटी काय आहे, असं माझ्यावर बोलून गेले वाटतं इथं. लोकसभा इलेक्शन होऊन चार महिने झाले, मोहित अकलूजकरांची आणि फलटणकरांची काय कॅपॅसिटी आहे शेजारीच तुम्हाला अनुभव घेतलाय तुम्ही, त्यामुळे आम्ही लय सांगायची गरज नाही. आमची नातेपुते आणि कार्यकर्ते आहेत तिकडं, पण फक्त प्रेम आहे पवार साहेबांवर, अख्ख्या कुटुंबाचं, मोहिते पाटील कुटुंबाचं, निंबाळकरांचं आणि इथल्या जनतेचं दोन्ही तालुक्यातलं आहे. म्हणून एवढे वर्ष आम्ही सगळ्यांनी सहन केलं तुम्हाला. एकोणीसशे दोन हजार चारला विजयसिंह मोहिते पाटील या राज्याचे उपमुख्यमंत्री होते. राष्ट्रवादीचा आणि आर आर पाटील साहेब पक्षाध्यक्ष होते. राष्ट्रवादीचा सगळ्यात मोठा परफॉर्मन्स त्यावेळेस आहे, बहात्तर आमदार निवडून आले. आणि जसा ह्यांच्याकडे कारभार दिला पवार साहेबांनी, उलटी गिनती सुरू झाली, खाली आली. यांनी काय उद्योग केला? विरोधी पक्षाबरोबर भांडत बसण्यापेक्षा साहेबांचे जे निष्ठावंत आहेत, महाराज साहेब असतील, दादा असतील, राज्यात अजून इतर नेते म्हणजे यांच्याच पायात पाय घालायला सुरू केला. स्वतःच ग्रामपंचायतचे नेते आहेत का राज्याचे नेते आहेत मला हेच कळलं नाही. ग्राम ग्रामपंचायतचा सरपंच कसा करतो? हे तीन सदस्य वड इकडं, दोन सदस्य वड इकडं, हे असले उद्योग केले आणि राज्याचे नेते व्हायला चालले. तुम्ही आता माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे खासदार म्हणून, आणि निश्चित मी चांगल्या पद्धतीने तो कारभार करणार आहे. आज दिवसभर फिरत होतो, फिरत असताना महेंद्रभाईंबरोबर गप्पा मारल्या आम्ही.
एक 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 मुद्दे गेल्या तीन महिन्यात काय काय कामं केली ह्याच्यावर चर्चा चालू होती. जर मला आठवलं एकदम की मी मागच्या महिन्यात सोलापूर डी आर एमला रेल्वेच्या भेटलो आणि सांगोला उत्तर भारतामध्ये पूर्वी डाळिंबाची किसान रेल्वे चालू होती, ती एक दोन वर्षापूर्वी बंद झाली. तिथून जाऊन माहिती घेतली की त्यांनी सांगितलं की वाणिज्य खात्याची स्कीम होती म्हणून ती बंद झाली, पैसे आले नाहीत म्हणून. शेतकऱ्यांची प्रचंड मागणी चालू झालं पाहिजे, कारण का ज्या किमतीत रेल्वेच्या माध्यमातून ट्रान्सपोर्ट होत होतं दिल्ली किंवा उत्तर भारतामध्ये, एवढी मोठ्या प्रमाणावर बचत होती की तो पैसा सगळा शेतकऱ्याला मिळत होता, वाहतुकीचा बचत होणारा. रेल्वे डी आर एमला भेटलो, ते म्हणले आम्हाला काहीच अडचण चालू करणार करायला नाही, हरकत नाही आहे, फिजिबल होत आहे ते, फक्त एक करायला लागणार आहे निम्मी रेल्वे पॅसेंजरची आणि निम्मी शेतीमाल वाहतुकीसाठी. आज दिवसभर बसल्या बसल्या मला सुचलं की त्यांचा प्रस्ताव गेला दिल्लीपर्यंत, मध्ये जाऊन आलो मी, रेल्वे मंत्री रेल्वे चेअरमनला भेटून आलो. बाबा आपल्या फलटण तालुक्यातून सुद्धा शेतकरी विविध उत्पादन घेते. कोरेगावला तर स्ट्रॉबेरीची रोपं होत आहेत, ती वर महाबळेश्वरला जात आहेत. मान खटावला सुद्धा कष्टकरी शेतकरी आहे, कांद्याचं तिकडं आहे, खाली आहे इकडं. इथला सुद्धा माल उत्तर भारतात कसा जाईल आणि इथून किसान रेल्वे कशी सुरू करता येईल या दृष्टिकोनातून मी आता इलेक्शन झाल्या झाल्या लोकसभेचं जे अधिवेशन लागते रेल्वे मंत्र्यांना भेटून पहिलं पत्र देणार आहे की माझ्या मतदारसंघात ह्या दोन रेल्वे तुम्ही सुरू करून द्या आणि इथल्या शेतकऱ्याचा माल, मग ते सीताफळ असेल इतर काही उत्पादन होत असेल तो पर राज्यात कसा जाईल या दृष्टिकोनातून काम करणार आहे. मध्यंतरी मागच्या महिन्यात मी पेपर वाचत होतो, ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या. स्पर्धा झाल्यानंतर पेपरला बातमी आली की खेलो इंडियाच्या माध्यमातून देशभरातून किती मुलं ऑलिम्पिकला गेली आणि ऑलिम्पिकला गेल्यानंतर कुठल्या राज्याने किती मेडल मिळवले. एक नंबरला हरियाणा, दोन नंबरला पंजाब, अजून इतर दोन तीन राज्य. आणि खेलो इंडिया स्कीमचं प्रत्येक तालुका जिल्हा लेवलला स्कीम आहेत की अमुक गावात जर एक विश्व वैशिष्ट्यपूर्ण खेळ चालत असतील तर त्यांना केंद्र सरकार पैसा देते आणि डेव्हलपमेंट करते. वाचलं तर गुजरातमध्ये तीनशे सेंटर आहेत केंद्र सरकारने दिलेले आणि एक पण खेळाडू ऑलिम्पिकला गेला नाही गुजरातचा. महाराष्ट्रात तेवीस सेंटर आहेत फक्त, म्हणजे राज्य शासनाने पाठपुरावाच केला नाही.
आणि साखरवाडीत खो खो खेळ हा चांगला खेळला जातो. बाबा अध्यक्ष आहेत राज्य संघटनेचे. बाबा, आपण इलेक्शन झालं की साताऱ्याच्या क्रीडा अधिकाऱ्याला बोलवून घेऊ आणि खेलो इंडियाच्या माध्यमातून चांगलं सेंटर कसं उभं राहील हे सुद्धा बघू. अजून एक सांगतो, फलटण तालुक्यातली एक मुलगी ती खो खो प्लेअर आहे आणि आपलं हॉकीची प्लेअर आहे आणि ती इंडिया टीममध्ये खेळते. मध्ये मी भेटलो तिला, तर चांगलं शहरात सुद्धा हॉकीचं सिंथे तीन मुली आहेत. मी एकीला भेटलो ती तिचं सिलेक्शन झाल्यावरती. हां, तर शहरामध्ये आपल्याला सिंथेटिक हॉकीचं कोर्ट कसं बनवता येईल, जसं कोल्हापूरला झालेलं आहे तसं आपण इथं करूया. म्हणजे माझ्या भगिनी इथल्या तीन काय पाच सहा मुली इंडियाच्या टीममध्ये दिसल्या पाहिजेत, ऑलिम्पिकच्या टीममध्ये दिसल्या पाहिजेत.
मुंबईची कनेक्ट असणार आहे. दादर हुबळी महालक्ष्मी महाराष्ट्राची ट्रेन आहे, ते थांबत नाही, ते निवेदन आहे तेवढं फक्त.
येस,
रात्रीच्या तीन ज्या रेल्वे त्या लोणंदला हॉल्ट नाही त्यांना, एकदम महत्त्वाच्या ट्रेन आहेत.
सांग,
हो हो.
एकवीस तारखेला मी येतोय माघारी, मतदान झालेलं दुसऱ्या दिवशी. आपण बाबांबरोबर बसूया आणि फलटण तालुक्यातले जेवढे रेल्वेचे प्रश्न आहेत, तुमची ज्या रेल्वे संघटना आहेत, तुम्ही सगळ्यांनी एकत्र या. मी सकाळी साडे अकराला पोचतो फलटणमध्ये बाबांकडे, तिथं बसू आणि आपण सगळा मला काय जे मुद्दे देत आहे ते नक्कीच मी या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करीन, तुम्हाला सांगतो. आणि जिथं जिथं मीटिंग लागेल तिथं तुम्हाला पण घेऊन जाणार हे करायला. बाबा मगाशी म्हणले की विद्यमान आमदार तीन वेळा दिलं, त्यांच्यावर बोलले सगळेजण, अजून बोलतायत. मला जर आमदार साहेबांकडे बघितलं आणि त्यांची अशी बारीक स्माईल असती, मन भरून जाते त्या माणसाकडे बघितलं की, कसलंच पाप नाही डोक्यात, काम एक एक काम. फक्त फलटण फलटणकरांनी ठरवायचं आहे, वाईन शॉपवाला पाहिजे का शिक्षक पाहिजे.
लोकसभा इलेक्शनला काय झालं माहिती आहे तुम्हाला सगळ्यांना. शेवटचे तीन दिवस पाऊस पडला ना, ह्याला चुकून जर तुम्ही दिली मतं परत म्हणाल तुम्हाला टोपणावर विकत घेतलं तुम्हाला सगळ्यांना. तसलं काय होऊन देऊ नका. आणि मला खात्री आहे ते वातावरण नाही आहे फलटणमध्ये. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं तुतारी माणूस घेतलेला माणूस याचंच बटन दाबवायचं हे लोकसभेपूर्वीच फलटणकरांनी ठरवलेलं आहे. मागच्या वेळेस एकतीस हजार सहाशे पन्नास चं लीड होतं. आता फक्त विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, ढिलं पडू नका. असा काही हिसका दाखवा की ती पन्नास हजारावर गेला पाहिजे. आणि पुढच्या पंचवार्षिकला झेडपी असो, पंचायत समिती असो, लोकसभा असो, विधानसभा असो, नादच केला नाही पाहिजे. राजे गटाचा नादच केला नाही पाहिजे. एकदाच दाखवून द्या सगळा काय हिसका. अधिक बोलत नाही मी, तुमच्या सगळ्यांच्या माग आहे. कधीही बोलवा, हक्काने बोलवा, एक आठ तासाने बोलवा, जी जबाबदारी टाकचाल ती पूर्ण करीन, एवढीच सगळ्यांना ग्वाही देतो. आणि प्रचंड मतांनी दीपक चव्हाण साहेबांना निवडून द्यावं एवढी विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.